अत्यंत सूक्ष्म रीतीने त्या अनामिक ईश्वराची चैतन्याची ओळख दिली. आवरणोधिक हटकेश्वर म्हटलं. बरोबर पाहता असं वाटतं की त्या शंकराची ओळख करून दिली आहे. फार सखोल ज्ञान आहे याच्यात. आवरण म्हणजे वरती वलय, त्या आवरणाच्या अंतर्यामी असलेला हटकेश्वर प्रत्यक्ष परमेश्वर, ज्याची शब्दात ओळख होऊ शकत नाही, कल्पनाची ओळख होऊ शकते. ही आवरण कुठची आहेत? त्या अनामिक चैतन्यामध्ये आवरण कुठची आहेत? शास्त्रांनी सांगितलंय चार देहाची आवरण आहे. स्थूलदेह, सूक्ष्मदेह, कारणदेह, महाकारणदेह. आणखी कुठची आवरण आहेत? पंचकोशाची आवरण आहे. अन्नमय कोश, मनोमय कोश, ज्ञानमय कोश, विज्ञानमय कोश वगैरे. या सर्व कोशाने चतुर्देहाने त्या देहाच्या अंतर्यामी आवरण जे आहे त्या आवरणाच्या मुळाशी कोणाचंही आपण असल्याचं स्वयंभू ज्ञान आहे. त्या ज्ञानाचा हा प्रकाश आहे ज्याच्याने मी आहे करतो. देहाचं आवरण तुम्हाला माहिती आहे, हा अन्नमय कोश आहे, हा स्थूल देह आहे. नंतर मनोमय कोश सांगितलं, सूक्ष्म देह सांगितलं. तदनंतर ज्ञानमय कोश सांगितलं. इथे मी आहे, करते आहे, करते प्रधान आहे. म्हणजे विज्ञानमय कोश सांगितलं, इथे केवळ ज्ञानमय. आणि त्याही पलीकडे तो हटकेश्वर, ज्याच्याने जग प्रकाशित झालं. त्याची शब्दात कल्पना करता येत नाही, फक्त तो सखोल विवेकाने ओळखता येतो. असे त्या हटकेश्वराची आपण तो हटके झाला म्हणतो, प्रत्यक्ष झटकन झालं, एखादं काम हटके झालं म्हणतो. फार त्यांनी शब्द वापरताना फार मोठ्या युक्तीने वापरले. हा जो हटकेश्वर आहे तो तुमच्या आमच्या देहातून ओळखतो आहे.
या जगाचा अनुभव घेतो आहे, अनेक कल्पनांचा अनुभव घेतो आहे, देवाधिकांचा अनुभव घेतो आहे, ज्ञानविज्ञानाचं साक्षीत्व करतो आहे. ह्या जगदीशाचं वर्णन ह्या समासात केलेलं आहे. मग हा जगदीश ओळखावा कसा? तो बुद्धीने ओळखता येत नाही, मनाने ओळखता येत नाही, ज्ञानाच्याही पलीकडे आहे, विज्ञानाच्याही पलीकडे आहे. असं कोणाचंही स्वयंभू ज्ञान ओळख जे शब्दामध्ये व्यक्त करता येत नाही म्हणून वेदाने नेती नेती म्हणून सांगितलं. जिथे कल्पना करता येत नाही, फक्त विवेकाने त्याच्यावर प्रकाश टाकला. विवेक विचार सगळेच करतात, पण या जगाचा जो केंद्रबिंदू आहे आणि त्या केंद्रबिंदूवरती जे अनेक आवरण आहेत त्या आवरणाखाली हा जो हटकेश्वर आहे त्याला साता समुद्राच्या पलीकडे आहे अशी त्याने उपमा दिली आहे. सात समुद्र म्हणजे सात समुद्र नव्हे, ते शब्दातीत आहे. जे ओळखणारा ओळख जिथे करू शकत नाही असं एक विलक्षण असं त्याची ओळख करून दिली आहे. मग याचा उपयोग काय? मग हे सगळं सांगितल्यानंतर तर की हे जे जग ज्याच्याने दिसत आहे त्या जगदीशाचं दर्शन त्यांनी घडवलेलं आहे. त्या जगदीशाला जन्म मरण नाही, पाप पुण्य नाही, कल्पना नाही, ते कोणाचंही आपण असल्याचं स्वरूप ज्ञान आहे. मग ही ओळख झाल्यानंतर मग काय होईल? मग सगळी जी आवरणं आहेत ना, अनेक कोश आहेत, या आवरण आहेत, आपसाचे निराकरण होईल. या आवरणाचं निराकरण करण्यासाठी विवेकाची अत्यंत आवश्यकता आहे. आपण त्या आवरणाखाली दडपले गेलो आहोत. गुरुभक्तीने, गुरुश्रद्धेने, गुरु आज्ञेने या आवरणाचा निवारण केलं पाहिजे. आपण गोष्ट माहिती आहे, अभिमन्यू चक्रव्यूह वगैरे गोष्ट, चक्रव्यूहाचा भेद करताना मी तुम्हाला पुष्कळ सांगायचो. अभिमन्यूला ज्ञान होतं पण ते अर्धवट ज्ञान होतं. त्या अभिमानामुळे तो चक्रव्यूहाचा भेद करू शकला पण परत येऊ शकला नाही.
चक्रव्यूहामध्ये अनंत आवरण होती. आवरणाचा त्याने वेध घेतला, पुन्हा तेच त्याच प्रकारे दुसरी आवरण, तर त्या भेद करता करता एक अभिमान जागृत झाला आणि त्या अभिमानापोटी तो त्या प्रवाहात वाहून गेला, त्याचा मृत्यू घडला वगैरे. अध्यात्मज्ञाने सांकेतिक शब्दामध्ये रूपकात्मक सांगितलेलं आहे. आवरण जे करतो हटकेश्वर सांगितलं ना, त्या हटकेश्वराची ओळख ज्याची त्याने करून घेतली. देह माझं रूप नाही आहे, मनबुद्धी अहंकार हे माझं रूप नाही आहे, पंचकोशेचं माझं रूप नाही आहे. ज्याच्याने सगळ्याचं साक्षीत्व होतं, ज्याच्याने सगळ्याचा साक्षात्कार होतो, त्या सर्व आवरणाचा केंद्रबिंदू मी आहे हे ज्याच्याने कळतं. हे स्वरूप ज्ञानाची ओळख होणं आवश्यक आहे. ही ओळख झाल्यानंतर मग तो पूर्णपणे निर्भय होतो. आणि म्हणून त्याने विवेकावर जास्त भर दिला. संपूर्ण दासबोधामध्ये त्याने हेच सांगितले, हा परमार्थ म्हणजे शुद्ध विवेक आहे. शेवटी तो म्हणतो, ऐशी ही विवेकाची कामे उगाच भ्रमू नये कोणी. ज्ञान सांगितलंय, विज्ञान सांगितलंय, स्वरूप ज्ञान सांगितलंय, ते शब्दांकित करून सांगितलंय. श्रवण करताना त्याचा सखोल अभ्यास करून विवेकाने आपली ओळख परिपक्व करून घेणं आवश्यक. ही जी दिसते ती ओळख ही आपली ओळख नव्हे. स्त्री देह किंवा पुरुष देह किंवा जे काय देह दिसतात, वस्तू देहातीत आहे, वस्तू कल्पनातीत आहे, त्याला वस्तू म्हटलंय. परंतु ते सांगितलंय, वस्तूशी जरी कल्पावे तरी ती निर्विकल्प स्वभाव आहे, तिथे कल्पनेच्या नावे शून्य म्हणजे झिरो आहे. तो ना, म्हणजे काय, काहीच नाही आहे. काही नाही असून सुद्धा सर्व काही आहे हे जाणवतं ज्याच्याने ते अनामिक अस्तित्व, तो केंद्रबिंदू स्वतः आहे. त्याच्यामुळे तुला कशाचं भय नाही, जन्म नाही, मृत्यू नाही, येणे नाही, जाणे नाही. परमात्मा तो हटकेश्वर परमात्मा तो तू स्वयंभू स्वतः आहेस हे त्यांनी ठासून सांगितलं. फार छान सांगितलं. बरोबर पाहता त्या लिंगाची ओळख सांगितलंय, तो हटकेश्वर कसा आहे सांगितलंय. पण सखोल विचार करता ते विवेकाने ज्याची त्यांना ओळख करून घेतली. हे सगळं आम्हाला माहिती असतं. आणि त्यासाठी एकच सांगितलं आमच्या मुरलीधर सांगितलं ना, गुरुभक्ती सचोटीची असावी. याने काय केलं आहे संतांनी, ज्यावेळी गुरुभक्ती सचोटीची असेल, पूर्ण श्रद्धा होतो, तर कुठच्याही आवरणाचा परिणाम होत नाही. आपण आवरण दडपण एक प्रकारची, आपण अनेक दडपणाखाली वावरतो, काहीतरी कल्पना घेऊन त्याच्यातून आपण वावरतो आणि त्या कल्पनेचा दास्यत्व स्वीकारलेलं आहे. त्या कल्पनाच्या निरंजनाला आपण ग्रासून टाकलं आपल्या कल्पनेने. ओळखा ओळखा रे वस्तू सांडा रे कल्पना, नका आडराना जाऊ रे. आपण आडराना जातो, देह राहणार नाहीये. किती काय देहाच्या ओळखीत तुम्ही राहणार, नाशिवंत देह जाणारच आहे. अत्यंत दुर्मिळाती दुर्मिळ अशी सद्गुरू तुम्हाला आम्हाला भेटले आहेत. त्याने आवर्जून सांगितलंय की तुझी तू ओळख करून घे, परमात्मा तर तूच जाण आहे. पण आपण नेहमी आवरणाखाली अडकलो. सद्गुरूंनी टाव पुढे सांगितलं, तुझ्या आत्मज्ञानावेळा अन्य देव ईश्वर परमेश्वर गुरु दुसरा कोण नाही. आणि ऐकून ऐकून सुद्धा आपल्याला परिणाम होत नाही, कारण आपण त्या आवरणाच्या दडपणाखाली वावरतो, म्हणून त्या हटकेश्वराचं दर्शन होत नाही. हटकेश्वर आहे, श्रवण करता व्यतिरिक्त हटकेश्वर दुसरा कोणी नाही आहे. पण तरी पण कुठेतरी शंका आहे, कल्पना आहे, आणि त्या कल्पनामुळे आपण वाहत चाललो. मी नेहमी सांगतो की तुमच्या आमच्या जीवनातला प्रत्येक क्षण फार महत्त्वाचा आहे. परमार्थ हा सहज घेऊ नका, फार गंभीरतेने विवेक करा. गेला गेला नरदेह मग कैसा भगवंत. या नरदेहामध्ये, या दुर्मिळ नरदेहामध्येच आपली आपण ओळख सद्गुण करून दिली आहे, ती करून घेतली पाहिजे. त्या हटकेश्वराचं दर्शन घेतलं पाहिजे. ती संधी आहे. आता आता संसार सोडावा असं नाही, कर्तव्य करावं सोडावं असं नाही, शरीराकडे दुर्लक्ष करावं असंही नाही. पण हे करत असताना सुद्धा सद्गुरूंनी वेळोवेळी प्रकर्षाने जे सांगितलं आहे, तर तुला ओळख, या आवरणाच्या दडपणाखाली राहू नकोस, सहज तू हा चक्र तोडू शकशील. किंवा गुरु हा परमात्मा पुरुष, माझ्या सद्गुरू सांगितलेलं ज्ञान हे अंतिम सत्य आहे असं ज्या शिष्याने स्वीकारलं त्याला काय कठीण नाही. त्याला शिक्षणाची गरज नाही, बुद्धीची गरज नाही. बघा साधू संत किती बुद्धिमान होते आणि काय डिग्र्या घेतलेल्या नाही. गुरुवचनाप्रमाणे त्याने परिवर्तन करून घेतलं बस. जगात काही चालू, कुठच्या जगात ते टच घेत नव्हते. म्हणजे तुम्हाला नेहमी सांगायचं, जीवनात कशाचा टच घ्यायचा, कशाचा टच घ्यायचा ना तुम्ही ठरवायचं. हा टच घेतल्यामुळे आपण या दुःखाच्या प्रवाहात वाहून जातो. कशाचा टच घ्यायचा आहे? प्रवाह आहे, जीवन प्रवाही आहे, सुखदुःख आहेत, अनंत कल्पना येतात, आघात होत आहेत, अनेक आवरण असतात. हे सगळं असून सुद्धा मी त्या व्यतिरिक्त आहे. माझा याच्याशी संबंध नव्हता, आताही नाही, कधी असणार नाही. आवरण नंतर आले ना. मी माझ्या ओळखीत नसताना कुठचं आवरण होतं का नाही होतं? आता ही ओळख समजा कुठचं आवरण आहे, ही आवरणं आपण धारण केले आणि त्याच्यात त्यांनी विवरण करून सांगितलेलं आहे. या आवरणाच्या खाली, दडपणाखाली तू राहू नकोस. त्या आवरणाच्या दडपणाखाली हा हटकेश्वराला तू बांधून घेतला आहेस. ते बंधन तोड, तटातट बंधन तोडून टाक. सद्गुरूच्या पाठीशी आहे, तया मागे पुढे लक्ष्मी नारायण. रामेश्वरम सांगितले तुम्हाला प्रत्येकाला माहिती आहे. एक पाऊल पुढे टाक, दुसरं पाऊल मी टाकतो, मी उचलतो. प्रत्येक संतांनी आपापल्या परीने तुम्हाला मला जागृत केलं, परंतु आपण त्या आवरणाच्या दडपणाखाली आहोत आणि म्हणून त्या हटकेश्वराचं दर्शन तुम्हाला मला होत नाही. सगळं काय माहिती आहे, ज्ञान नाही असं नाही, पण माहिती आहे सुद्धा जगातल्या कल्पनांचा आधार आम्ही घेतो. त्या कल्पनाने आपण जीवन जगण्याचा प्रयत्न करतो. ठीक आहे, कल्पना काही वाईट आहे त्याच्यातला भाग नाही, त्यासाठी विवेक जागृत होणं, तेही सांगितलं. विवेक करणं फार महत्त्वाचं. विवेक म्हणजे सारासार बुद्धी. अनेक घटना घडतात तुमच्या आमच्या आयुष्यात, बऱ्या घटना घडतात, वाईट घटना घडतात. त्याचं विश्लेषण करून, विवेक करून जे पोषक आहे त्याचा स्वीकार करावा, जे अपोषक आहे ते सोडून द्यायचं. प्रत्येकाचे विचार आपण घेतलेच पाहिजे असं नाही. अनेक माणसं भेटतात, अनेक प्रकृती भेटतात, प्रत्येक प्रकृतीत काही विकृती असते, मग त्या विकृतीचा आपण आधार का घ्यावा? म्हणून सांगतात की आपण आपल्या जीवनाचे शिल्पकार आहोत. ही ओळख परिपक्व झाल्याशिवाय, विवेक केल्याशिवाय आत्मदर्शन घडत नाही. आणि म्हणून ते शब्दाने सांगण्याचा प्रयत्न केला जातो, परंतु आपण तो विवेक करत नाही. म्हणून सांगितलं हटकेश्वर दर्शन करण्यासाठी ही आवरण नाहीशी झाली पाहिजे, दडपण नाहीशी झाली पाहिजे, तरच आपल्याला आपलं जीवन सुखावं जगता येईल. नाहीतर पुन्हा त्याच कल्पना घेऊन बसतो आणि आपलीच कल्पना फार गोंडस आहे म्हणून त्यासाठी आपण वापरत असतो. त्या कल्पनाच्या विवरात आपण राहू नये. रामदास स्वामी म्हणे काय सर्व संतांनी आवर्जून सांगितलं आहे.
की या कल्पना सोडून द्या, नका आडरानात जाऊ धनी, सांडा रे कल्पना नका आडरानात जाऊ धनी. आपण आडरानात जातो पुन्हा आपण दुःखी असतो, नाही का? तर परमार्थ सहज आहे, काही कठीण नाही. या संतांनी काही आडपडदा ठेवलेला नाही, सगळं सांगितलं. त्यांनी तुम्हाला सांगितलं, मी काय तुम्हाला सांगायचं काय ठेवलं तुम्हाला, इकडे तिकडे जायची काही गरज नाही तुम्हाला. आणि थोडं तरी बघा तुम्ही जर जगातल्या लोकांकडे बघा, आज कोण कोण काय काय करतायत, तुम्हाला आम्हाला सहज भेटले, पण जे सहज भेटायची किंमत आम्हाला नाही ना. आपण आपल्या दुःखामध्ये बसतो, काय करायचं, काय नव्हतं ना, नसतो तर काय धुमाकूळ केलं आहे. तेव्हा विवेक फार महत्त्वाचा आहे. जर ज्या साधकाने, ज्या अनुग्रहिताने, ज्या शिष्याने विवेक करून सद्गुरू वचनाप्रमाणे आपल्यामध्ये परिवर्तन करून घेतलं तर सुखदुःखाची बाधा नाही, सुखाची गरज नाही, दुःखाची गरज नाही. सुखदुःख ह्या हेच एक आवरण आहे. सुख म्हणजे जे काय ते सहन होतं ते सुख, दुःख म्हणजे काय सहन होत नाही ते दुःख. साधी गोष्ट आहे. काय सहन होत नाही कळते मला, सहन होत नाही तर कळते मला सहन होण्यासाठी अनेक कल्पना आहेत. त्या कल्पनाचा आधार किती घ्यावा आणि किती सोड करावा हे आपल्या हाती आहे. आणि म्हणून प्रत्येकानं विवेक करणं आवश्यक आहे. आणि विवेकाने आपल्यावरची आवरणाचं निरसन केलं तो साधक यशस्वीरित्या आपलं सहज जीवन जगू शकेल. राजा
जया नावडे नाम त्याये मजाची, विकल्पे उठे तर्क त्या नरकचीची. म्हणूनी अति आदरे नाम घ्यावे, मुखे बोलता दोष जाती स्वभावे. अति लीनता सर्व भावे स्वभावे, जना सज्जना लागी संतोष व्हावे. देह कारणी सर्व लावीत जावे, सगुणी अति आदरेसी भजावे. हरी कीर्तने प्रीती रामी धरावी, देह बुद्धी निरूपणी विसरावी. परद्रव्य आणिक कांता परावी, यदर्थी मना सांडी जीवी करावी. विवेके क्रिया आपुली पालटावी, अति आदरे शुद्ध क्रिया धरावी. जनी बोलण्यासारिखे चाल बापा, मना कल्पना सोंडी संसार तापा. भरी स्नान संध्या करी एक निष्ठा, विवेके मना आवरी स्थान भ्रष्टा.
दया सर्वभूती जया मानवाला, सदा प्रेमळू भक्तिभावे निवाला. जय जय रघुवीर समर्थ. राजाधिराज सद्गुरुनाथ सिद्धरामेश्वर महाराज की जय. राजाधिराज सद्गुरुनाथ श्री भाऊसाहेब महाराज.